नागरीकांनी देहदान व अवयवदान करण्यासाठी पुढे यावे, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आवाहन. अवयवाची आवश्यकता असणाऱ्या गरजू आणि वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी देहदान आणि अवयवदानाचा फायदा होतो. तेव्हा प्रत्येक नागरिकांनी आपल्या कुटुंबाला विश्वासात घेऊन देहदान आणि अवयवदानासाठी पुढे यावे, असे आवाहन केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आहे. बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या वतीने 19 जुलैला सहकार सभागृहात कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की सहकाराची ताकद मोठी आहे. सहकाराच्या माध्यमातून सर्वसामान्यांनाही विकास साधता येतो. सहकाराचा उपयोग समाजासाठीही झाला पाहिजे, असे ते म्हणाले. या मेळाव्यात बँकेच्या 125पेक्षा जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी अवयवदान करण्याचा संकल्प केला आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्याकडे अवयवदानाचे फॉर्म सुपूर्द करण्यात आले. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार धीरज लिंगाडे, आमदार संजय गायकवाड, माजी आमदार रेखाताई खेडेकर, तोताराम कायंदे उपस्थित होते. बँकेला मिळालेले 300 कोटी रुपयाचे सॉफ्ट लोन आणि यातून जिल्हा बँकेला गतवैभव प्राप्त होईल, असे मत आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी या कार्यक्रमाद्वारे सांगितले. या कार्यक्रमाला जिल्हा केंद्रीय बँकेचे सभासद, भागधारक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
जास्त कर्मचाऱ्यांनी स्वयंप्रेरणेने राष्ट्रप्रेमापोटी हे फॉर्म भरून दिलेले आहेत. साहेबांचं, स्वतः जाधव साहेबांचं अनुकरण आम्ही सर्वांनी केलेलं आहे. त्यातून ही स्वयंप्रेरणेने ही आलेली गोष्ट आहे.
कार्यकर्ता मेळावा आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमदार डॉक्टर शिंदे साहेब, आमचे सरकारमूर्ती आपल्या देशात, त्याच्यामुळे कुठल्याही ठेवीदाराने किंवा कुठल्याही संस्थेने बँकेविरुद्ध कुठे तक्रार केलेली नाही आहे किंवा कुठे केसेस दाखल केलेले नाही आहे. त्यानंतर मात्र जेव्हा बँक परत सुरू झाली त्यावेळेसपासून तर आजपर्यंत कुठल्याही ठेवीदाराचे पैसे परत मिळाले.
करणारी काही मंडळ असेल त्यांनी देहदान करावं. देहदानाचा बी उपयोग याच्यासाठी होतो की जे आपले मेडिकल कॉलेज आहे, ज्याच्यामध्ये हे डॉक्टर लोक आपल्यावर संशोधन करतात, तर त्याच्यासाठी प्रत्यक्ष शरीरांची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता असते. आणि म्हणून आपण जे काही आपल्याला शक्य असेल, आपल्या इच्छेनुसार आपल्या सगळ्या कुटुंबाची सहमती घेऊन आपण जर या ठिकाणी अवयवदान असेल, देहदान असेल, तर याच्यासाठीचा फॉर्म आपण संबंधित आपल्या जवळच्या हॉस्पिटल म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये जर त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसरच्या माध्यमातून जर दिला, तर निश्चित आपल्या देशातल्या लोकांना भविष्यामध्ये त्याचा खूप मोठा फायदा होईल. अशा प्रकारचं आव्हानसुद्धा आजच्या निमित्तानं करतो.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135 वर संपर्क करा.